YouTuber कमी सबस्क्रायबरवाला असो किंवा खूप जास्त सबस्क्रायबरवाला असो, त्याला फक्त एकाच गोष्टीची भीती असते, ती म्हणजे कॉपीराइट स्ट्राईकची. 3 कॉपीराइट स्ट्राईक आणि तुमची वर्षानुवर्षाची मेहनत पाण्यातच गेली समजा. कारण YouTube गाईडलाईननुसार जर तुम्हाला 90 दिवसात 3 कॉपीराइट स्ट्राईक आल्या तर 7 दिवसात तुमचं चॅनल डिरेक्ट डिलीट होऊ शकतं. मात्र आता लहान मोठ्या सगळ्याच युट्यूबर्सना धाक पडलाय तो भारतातल्या सर्वात मोठ्या एजन्सी म्हणजेच मोठ्या न्यूज एजन्सी ANIच्या कॉपीराइट स्ट्राईकचा. मिळालेल्या माहितीनुसार ANI पेनल्टीच्या नावाखाली अव्वाच्या सव्वा पैसे युट्यूबर्सकडनं घेते असा त्याच्यावर आरोपही होतोय. त्यामुळे लाखो रुपये मागणारी ही न्यूज एजन्सी आणि youtubers यांच्यातील हा वाद नेमका आहे तरी काय, आणि हा फक्त कॉपीराइटचा प्रश्न आहे की यामागे कुठलं मोठं षडयंत्र आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ANI बद्दल सांगायचं झालं तर ANI म्हणजेच एशियन न्यूज इंटरनॅशनल ही भारतातील सर्वात मोठी न्यूज एजन्सी आहे, जी देशभरातील न्यूज चॅनल्सना व्हिडिओ आणि बातम्या पुरवते. पण मे 2025 मध्ये या एजन्सीने अनेक युट्यूबर्सना कॉपीराइट स्ट्राईक पाठवले. त्यांनी पाठवलेल्या स्ट्राईक्समुळे त्यांच्यावर खंडणी मागितल्याचा आरोप केला जातोय. यामुळे संपूर्ण डिजिटल जगतात खळबळ माजली आहे. युट्यूबर्सनी ANIच्या या स्ट्राईक्सला खुली खंडणी असं म्हटलंय. एवढंच नाही तर ANIच्या या मूव्हला भारतातल्या क्रिएटर्सच्या स्वातंत्र्यावर हल्ला केल्याचं म्हटलंय. पण हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, यासाठी आपल्याला मोठ्या YouTubers सोबत नेमकं काय घडलं हे जाणून घ्यावं लागेल. पहिला मुद्दा म्हणजे ANIने अनेक युट्यूबर्सना त्यांच्या व्हिडिओजमध्ये 9 ते 11 सेकंदाच्या न्यूज क्लिप्स वापरल्याबद्दल कॉपीराइट स्ट्राईक दिलेत. या युट्यूबर्समध्ये mohak mangal, रजत पवार आणि इतर अनेक नावाजलेल्या क्रिएटर्स सामील आहेत. YouTubeच्या गाईडलाईन्सनुसार जर एखाद्या चॅनलला 90 दिवसात 3 स्ट्राईक्स मिळाल्या तर त्या चॅनलला YouTube कायमस्वरूपी डिलीट करू शकतं. त्यामुळे ANIवर असा आरोप करण्यात येतोय की ANIने याच YouTubeच्या धोरणाचा वापर करून तो त्यांचा बिझनेस मॉडेल बनवलाय आणि त्याच्याच थ्रू युट्यूबर्सवर ते आता दबाव टाकतायत. बरं, दबाव टाकला तर टाकला, वर त्यांना 10 ते 50 लाख रुपये देण्याची मागणी देखील करतायत. खरं तर या प्रकरणाला वाचा फोडली ती youtuber मोहक मंगलने. mohak mangal एक लोकप्रिय youtuber आहे ज्यांचे सामाजिक आणि राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ लाखो लोक बघतात. त्यांनी डिअर ANI नावाचा एक व्हिडिओ प्रसिद्ध केला. त्यात त्यांनी असा दावा केलाय की ANIने त्यांच्या कोलकाता रेप केसवरील 16 मिनिटांच्या व्हिडिओत फक्त 11 सेकंदाच्या क्लिपसाठी कॉपीराइट स्ट्राईक केलाय आणि ऑपरेशन सिंदूरवरील 33 मिनिटांच्या एका व्हिडिओत 9 सेकंदाच्या क्लिपसाठी कॉपीराइट स्ट्राईक ANIने त्यांच्यावर केलाय. 2 कॉपीराइट स्ट्राईक्समुळे मोहक आणि त्याची टीम घाबरली. त्यांनी ANIला मेल केला. त्यानंतर जेव्हा मोहकने ANI सोबत संपर्क साधला तेव्हा ANIच्या एका कर्मचाऱ्याने मोहककडनं पेनल्टीच्या नावाखाली 45 ते 50 लाख रुपये मागितले. विचार करा, 9 आणि 11 सेकंदाच्या व्हिडिओसाठी पेनल्टी बोलून 45 ते 50 लाख रुपयाची मागणी ANI कडनं केली गेली आणि म्हणून रागावून मोहकने याला खुली खंडणी असल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर मोहकने याबाबत कथित ऑडिओ रेकॉर्डिंग आणि ईमेल्स शेअर केलेत, ज्यात ANIच्या कर्मचाऱ्याने प्रति स्ट्राईक 5 लाख रुपये असा दर सांगितला होता. फक्त मोहकच नाही तर दुसरा एक youtuber रजत पवार, त्यालाही असाच अनुभव आला असल्याचं त्याने शेअर केलंय, ज्यात ANIने रजत पवारकडनं 10 ते 15 लाख रुपये मागितले असल्याचं त्याने सांगितलंय. पण या अशा परिस्थितीत काय योग्य काय अयोग्य हे कोण ठरवणार असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण भारताच्या कॉपीराइट कायद्यात फेअर यूज ही पॉलिसी आहे, जी एखाद्या विषयाचा रिव्ह्यू करणं म्हणा, शिक्षण संदर्भात कसला वापर असो किंवा बातम्यांसाठी मर्यादित स्वरूपात कॉपीराइटेड मटेरियल वापरणं असो, कुठल्याही फेअर यूजसाठी परवानगी देतं. मात्र युट्यूबर्सनी असा दावा केलाय की त्यांनी ANIच्या फक्त 9 ते 11 सेकंदाच्या क्लिप्स वापरल्या ज्या फेअर यूज अंतर्गत येतात, पण ANIने या क्लिप्सला कॉपीराइटचं उल्लंघन ठरवून डायरेक्ट स्ट्राईक्स दिलेत. त्यामुळे YouTube गाईडलाईन्समुळे क्रिएटर्सना या स्ट्राईक्स विरुद्ध लढणं आता कठीण झालंय, कारण YouTube स्वतः फेअर यूज बाबत अंतिम निर्णय घेत नाही. यामुळे क्रिएटर्स आता अडचणीत सापडले. YouTubeच्या कॉपीराइट स्ट्राईक सिस्टीममुळे एखाद्या व्हिडिओच्या मालकाला, जे त्या व्हिडिओचे कॉपीराइट होल्डर्स आहेत, त्यांना त्यांचं कॉन्टेंट ओळखण्याची आणि स्ट्राईक देण्याची ताकद मिळते. पण फेअर यूजचं मूल्यांकन YouTube स्वतः करत नाही, ज्यामुळे क्रिएटर्सना स्ट्राईक्स विरुद्ध लढण्यासाठी आता लांबलचक आणि जोखमीची प्रक्रिया पार करावी लागते आणि स्ट्राईक कायम राहिल्यास चॅनल डिलीट होण्याचा धोका असतो. त्यामुळे ANIने याच सिस्टमचा गैरफायदा घेतल्याचा आरोप आहे, कारण त्यांनी YouTubeच्या रेव्हेन्यू शेअरिंग पर्यायाऐवजी थेट स्ट्राईक्स देणं पसंत केलंय. त्यामुळे ANI versus youtubers यांच्यातील या वादाने भारतातल्या डिजिटल क्रिएटर्सच्या स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. mohak mangal यांनी याबाबत पंतप्रधान कार्यालय आणि माहिती व प्रसारण मंत्रालयाला पत्र लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी ANIच्या कथित खंडणीच्या पद्धतीवर कारवाईची मागणी केली आहे. ध्रुव राठी, कुणाल कामरा आणि नितीश राजपूत यांच्यासारख्या इतर युट्यूबर्सनीही मोहक यांना पाठिंबा दिला आणि YouTubeला स्पष्ट फेअर यूज धोरणाची मागणी केली आहे. सोशल मीडियावर #ANIExposed हा हॅशटॅग देखील आता ट्रेंड झालाय आणि खासदार साकेत गोखले यांनी यावर भाष्य केलंय. मुळात ANIचं हे वर्तन खरोखरच कॉपीराइट संरक्षण आहे की यामागे क्रिएटर्सना दबावात ठेवण्याचा कुठला डाव आहे, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. हे प्रकरण फक्त mohak mangal किंवा रजत पवार यांच्यापुरतं मर्यादित नाहीये. हा वाद भारतातील डिजिटल क्रिएटर्सच्या भवितव्याचा प्रश्न आहे. जर मोठ्या संस्था अशा प्रकारे कॉपीराइट स्ट्राईक्सचा गैरवापर करत राहिल्या तर छोट्या क्रिएटर्सचं काय होईल? त्यांची मेहनत, त्यांचं स्वप्न YouTube चॅनल्सच्या रूपाने धोक्यात येईल का? आणि YouTube आणि सरकार या प्रकरणात आता काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ANIचं हे वर्तन योग्य आहे की हा खरोखरच खंडणीचा प्रकार आहे, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.